विवाहित महिलेस आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी डॉन गेमन्ना गुजरातमधून स्टोक गुंडाविरोधी पथकाची उल्लेखनीय कामगिरी. प्राप्त माहिती अशी की, श्री दिलीप प्रभात मडिवाळे यांनी फिर्याद दिली की दिनांक 3/12/2017 ते दिनांक 9/5/2022 रोजी पावेतो त्यांची मुलगी नामे भक्ती अथर्व गुजराती, वय 33 वर्ष, हिला माहेरून पैसे घेऊन ये वगैरे म्हणून तिचा शारीरिक व मानसिक त्रास देऊन तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं म्हणून तिचे पती अथर्व गुजराती व सासरे योगी मणिलाल गुजराती तसेच सासू मधुरा योगा गुजराती यांच्या विरुद्ध गंगापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक 130/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 108, 32, 116(2), 3, 5 प्रमाणे दिनांक 20/5/2025 रोजी गुन्हा दाखल केला आहे. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील निर्माण गुन्हा दाखल झाल्यापासून बबाल असल्याने माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस कमिशनर, नाशिक सिटी यांनी गुंडाविरोधी पथक यांना शोध घेऊन तात्काळ अटक करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपींचा शोध घेत असताना गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व अंमलदार यांनी मानवी कौशल्य वापरून गुन्ह्यातील सामा जिल्हा नवसारी, राज्य गुजरात येथे पळून गेल्याची माहिती काढली. अधिक माहिती अशी की, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस कमिशनर गुन्हे यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस कमिशनर विजय सूर्यवंशी, प्रदीप तारक, गणेश भागवत, राजेश राठोड, प्रवीण चव्हाण यांच्यासह तात्काळ गुजरात येथे जाऊन दिनांक 24/5/2025 रोजी जिल्हा नवसारी, राज्य गुजरात येथून जाऊन वासदा पोलीस स्टेशन हद्दीतील गुजरात राज्य वन विकास मंडल फॉरेस्ट लँड वनील उद्योग नवताद, तालुका वसंदा, जिल्हा नवसारी येथून प्राकृतिक नाम अथर्व योगेश गुजराती, वय 35 वर्ष, राहणार flat number 101, E wing, Samrat Tropicana Serene Meadows, Anandavali, Nashik यास ताब्यात घेतलं. यावेळी त्याच्या ताब्यातील टोयोटा कंपनी चारचाकी वाहन स्कीम MH 15 JM 7421 आणि एक सॅमसंग कंपनीचा मोबाईल असा एकूण 21,10,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच मूळ नाव योगेश मणिलाल गुजराती, वय 65, ए रा ठक्कर treasure, flat number A2, Naveen Pandit colony, Nashik यास वासंदा city hotel Maharaja and guest house येथून ताब्यात घेतलं असून पुढील कारवाईकामी गंगापूर पोलीस स्टेशन येथे ताब्यात देण्यात आला आहे.
सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस कमिशनर, नाशिक सिटी, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकूर, भूषण सोनवणे, राजेश राठोड, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, कल्पेश रामदेव, अशोक आघाव, सुनीता कावडे यांनी कामगिरी पार पाडली आहे.